ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज भगवान स्वामी समर्थ महाराज की जय. प्रिय स्वामी भक्तांनो, आज गायत्री मातेचा जप आणि स्वामी महाराजांचा जप केल्याने तुमच्या शरीरावरती काय बदल होतोय ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर स्वामी भक्तांनो, गायत्री माता ही खूप तेजस्वी आहे आणि मानवाला तेज प्रदान करणारी माता आहे. आजच्या या धावपळीच्या जीवनात माणसाला पुढं जप तप करायला वेळ सुद्धा नाहीये. तर मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही आयुष्यभर आपली सगळी धावपळ होती, मानवाला त्याचं काही घेणं देणं राहिलेलं नाही. फार थोडेसे लोक आहेत असे का त्यांची एकदम स्वामीवरती निष्ठा आहे. नवे नवे स्वामी तुम्ही आहेच, श्रद्धा आणि निष्ठेमध्ये खूप बदल आहे. कारण श्रद्धा ही लोक करतात म्हणून आपली श्रद्धा असते आणि निष्ठा नाही. तुम्ही आहेत, वेळोवेळी तुम्ही माझ्याकडे बघताय, तुम्ही जे जे कर्म करताल, कोणतंही कर्म असू द्या, तर त्यावेळेस आपण एवढंच समजायचं की स्वामी मला बघतायत, स्वामी मी जे जे कर्म करतोय ते सारे माझ्या स्वामींच्या चरणी मी अर्पण करतोय. स्वामी माझ्याकडून चुकलं तरी ते तुम्हाला माहिती आहे, नाही चुकलं तरी बी माहिती आहे. पण आजच्या सध्याच्या या युगात चला स्वतःच्या शरीराकडे सुद्धा लक्ष देण्यास वेळ नाही. फक्त त्यांच्या डोक्यात एकच, फक्त पैसा पैसा पैसा. तर मित्रांनो, सकाळी उठायचं फक्त तेवढंच, स्नान झाल्यानंतर जेवढं फ्रेश दिसाल, जेवढं तेजस म्हणजे तुम्हाला जेवढं तेज तुम्हाला दिसतं, मी आज खूप फ्रेश दिसतोय, आज खूप टवटवीत दिसतोय. परत नंतर 1-1.5 तासाने पुन्हा चेहरा काळवंडला जातो, तुमच्या चेहऱ्यावर निस्तेज, त्यांचा चेहरा असा निस्तेज होतो. तर ह्याकरता तुम्हाला एकदम साधा आणि सोपा उपाय तुम्ही हा प्रयोग तुम्ही करून पहा आणि 1.25 महिन्यात तुम्हाला काय बदल होतोय ते मला कमेंटमध्ये सांगा. सकाळी सूर्योदयापूर्वी लवकर उठणे, फक्त 1.25 महिना तुमचा चेहरा आत्ता फोटो काढून ठेवा आणि 1.25 महिन्यानंतर तुम्ही पुन्हा फोटो काढा, तुम्हाला काय बदल जाणवतोय ते बघा. तर सकाळी उठल्यानंतर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आणि त्यानंतर गायत्री मातेचा जप करायचा, जेणे तुम्ही क्लिअर 1.25 महिना करा. फक्त 1.25 महिना ब्रह्मचर्य तुम्हाला पाळावं लागेल आणि 1.25 महिन्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा कसा दिसतोय ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि फक्त स्वामींचं अधिष्ठान मांडायचं, स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा. गायत्री मातेचा जप इतका काय अवघड नाहीये. ओम भूर्भुवः स्वाहा। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात। असा गायत्री मातेचा जप आहे. आणि तुम्हाला जर त्याची प्रचिती जर बघायची असेल, तुम्ही अगदी त्याच्यामध्ये असं परिपूर्ण स्वतःला वाहून वाहून घ्यायचं आणि बघायचं. तुम्ही फक्त असं हातामध्ये पाणी घ्या, तुमच्या 11 माळी होईपर्यंत तुमच्या पाण्यातून कशी वाफ बाहेर येते हा प्रयोग तुम्ही करून पहा. फक्त तुमची निष्ठा हवी आहे स्वामींच्या चरणावरती आणि गायत्री मातेच्या मंत्रावरती. तसंच तुम्ही त्याबरोबर जर तुम्ही कालभैरवाष्टक जर म्हटले तर कालभैरव हे कवच आहे, सिक्युरिटी येते आपल्याला. खूप लोक विचित्र आहेत, कोणी करणीचा प्रकार करतं, कोणी घालण्याचा प्रकार करतं, आणि याचं खूप चांगलं चाललंय आणि याच्यामध्ये कसं फेंद्या घालायचं. पण तुम्ही जर कालभैरवाष्टक एकदा जरी म्हटलं तरी त्याची 24 तास पॉवर असते. तुमच्यावर जर कोणी प्रयोग केला ती पुन्हा रिटर्न जाते, कारण कालभैरव म्हणजे बाबा भोलेनाथाचा अवतार आहे. आणि 11 वेळा जर म्हटलं कालभैरवाष्टक सुद्धा तर तुम्हाला तुमच्या अनेक अडचणी दूर होतील. तुमच्यावरती कर्ज पाणी जरी झालेलं असलं तरी सुद्धा समोरचा माणूस ज्याचं कर्ज आपल्यावर आहे तो खूप तळतळ करीत असतो. आता आपली तर मग देण्याची इच्छा असते, पण त्यावेळेस तुमची तरतूद नसते. तर स्वामी भक्तांनो, रोज तुम्ही 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर भैरव बाबा माझ्या समोर कधी प्रगट होतील, तुम्हाला त्याला बघण्याची तुमच्या तेवढी दैवशक्ती नाहीये, तेवढी तुम्हाला दिव्य दृष्टी लागते त्याला बघण्यासाठी. तर बघायचं असेल तर 41 दिवस भैरव बाबाचा टायमिंग आहे रात्री 10 ते पहाटे 3 पर्यंत. उत्तरेकडे तोंड करायचं, अगरबत्ती लावायची आणि रोज झोपताना कालभैरवाष्टक म्हणा. रोज असं कंटिन्यू तुम्ही 41 दिवस म्हणा. एक वेळेस म्हणा, 3 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, 9 वेळेस म्हणा, 11 वेळेस म्हणा. जी विषम संख्या आहे त्या संख्येतूनच म्हणा. तुम्हाला काय जाणवतंय ते तुम्ही बघा. तर मित्रांनो, माझा हा मी जे हा संदेश तुम्हाला देतोय हा कसा वाटलाय तुम्हाला, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून मी जे जे व्हिडिओ माझ्या माहितीप्रमाणे जेवढं सांगता येईल, जेवढं जेवढं मी अनुभवलंय तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर उद्या मी तुम्हाला पुढील भागात अजून सांगल का जे काही काही गोष्टी मानवासमोर जानकर भी अंजाना बन रहा है माणूस आता, म्हणजे अशी परिस्थिती झाली. सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात, कारण 120च्या स्पीडने तो चालतो, त्याला माहिती आहे वळण मला बसणार नाही, तरी तो वळण बसवण्याचा प्रयत्न करतो. अशी सध्याची परिस्थिती आहे या धावपळीच्या जीवनात. म्हणून मी तुम्हाला अजून उद्या सांगणार आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. ब्रह्मभूत मोरे दादा की जय.